नमस्कार, मी Manish Indulkar, वसई विरारमधील एक रहिवासी. मराठी एकीकरण समिती वसई विरार महाराष्ट्र राज्य याचा एक शिलेदार म्हणून मी आपल्यासमोर आलो आहे. एक मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी शाळा याच्यासाठी आणि मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारा एक शिलेदार म्हणून मी आपल्यासमोर बोलतोय. आज मी विषय घेऊन आलेलो आहे विरारमधील, नीट ऐकून घ्या, विरारमधील ज्या काही शाळा आहेत, मग त्या कोणत्याही बोर्डाच्या असो, कोणत्याही माध्यमाच्या असो, त्या ठिकाणी कायदेशीर सरकारने दिलेल्या आदेशानुसार 2023मध्ये निघालेला GR आहे की महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा हे कायद्याने प्रत्येक शाळेमध्ये राष्ट्रगीताच्या नंतर लावणे बंधनकारक आहे. 2023मध्ये निघालेला हा GR आणि आज आता आहे 2025. या काळामध्ये अजून देखील काही शाळा आहेत, अशा कित्येक शाळा आहेत ज्यांनी या GRला केराची टोपली दाखवली आहे. अशा काही शाळा आहेत ज्या आपल्या बेमानुष स्वतःच्या मर्जीने आपला कारभार चालवतात आणि त्या ठिकाणी हे जय जय महाराष्ट्र माझा जे राज्यगीत आहे ते लावलं जात नाही. याबद्दल विचारणा केली, याबद्दल पालघर शिक्षण विभाग या ठिकाणी आम्ही विचारणा केल्यास त्या आम्हाला थोडीशी पण कायदेशीर अशी उत्तरं मिळालेली नाही आहेत. सरकारने जो आदेश दिलेला आहे की जी शाळा हे राज्यगीत लावणार नाही त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यात येईल, पण कोणती दंडात्मक कारवाई आहे त्याबद्दल शिक्षणाधिकारी आहे त्यांनाही माहिती नाही आहे. सोनाली मॅडम म्हणून आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं फोनवरती. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला शाळांची यादी द्या, शाळांची नावं द्या, आम्ही त्यांना नोटीस देतो, आम्ही आमचे कायदे आमचे जे अधिकारी आहेत त्यांना पाठवतो, परंतु आम्हाला कायद्याने कोणती कारवाई करायला पाहिजे, दंडात्मक कारवाई करण्याचे आम्हाला अधिकार दिलेले नाहीत, असं त्यांनी नमूद केलं आहे. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने या शाळांना नोटीस देऊ आणि त्यांच्याकडून उत्तर मागू की तुम्ही आम्हाला हे राज्यगीत का लावलं जात नाही शाळेमध्ये, याचं उत्तर देऊ. याबाबत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यासाठी ही एक मोहीम, एक चळवळ तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. विरारमधील फक्त सुरुवात जी होते ती विरारमधून आपण करायची आहे आणि त्यानंतर वसईमधून आपण यामध्ये एंट्री करणार आहोत. विरारमध्ये जेवढ्या काही शाळा आहेत, आपलं पाल्य म्हणजे आपलं बाळ, आपला मुलगा, आपली मुलगी ज्या शाळेमध्ये जाते ती शाळा कोणत्याही माध्यमाची असो, कोणत्याही बोर्डाची असो, त्या ठिकाणी राज्यगीत लावलं जातं का?
जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत प्रार्थनेमध्ये ऐकवलं जातं का, बोललं जातं का, याबाबत तुम्ही पालक म्हणून आपल्या मुलाला विचारायचं आहे आणि त्याच्याकडून जे उत्तर येईल ते तुम्ही उत्तर लक्षात ठेवा. मी काय म्हणतोय की ही गोष्ट एक वेळा विचारायची नाही आहे, कारण याची तुम्हाला खात्री देखील करून घ्यायची आहे की त्या शाळेमध्ये राज्यगीत लावलं जातं का. तुम्ही शाळेच्या जवळपास राहत असाल तर तुम्हाला ते कानावरती ऐकायला देखील येत असेल. जर नाही येत आहे तर तुम्ही त्या शाळेचं नाव फेसबुकमध्ये, मी ही व्हिडिओ शेअर करतोय, या फेसबुकमध्ये शेवटला तुम्ही मॅसेजमध्ये शाळेचं नाव आणि ठिकाण नमूद करायचं आहे. कारण एकाच शाळेच्या, एकाच संस्थेच्या वेगवेगळ्या शाळा असतात, वेगवेगळ्या विभागामध्ये असतात, म्हणून आम्हाला शाळेचं नाव आणि त्यासोबत ती शाळा कोणत्या विभागामध्ये आहे, ती कुठे आहे, पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, तर पूर्ण व्यवस्थित माहिती दिली तर ती माहिती आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत पोचवू. तुम्ही कोणतेही घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही पालक आहात, तुम्ही महाराष्ट्रातले सुजाण नागरिक आहात. महाराष्ट्र, मराठी माणूस म्हणून तुम्हाला जर मजबूत अभिमान असेल तर तुम्ही ही गोष्ट पुढे नेणार. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायची आहे. त्यासोबत मी माझ्याकडून सुरुवात करतो. माझ्या मुलाच्या शाळेमध्ये राज्यगीत लावलं जात नाही याचा जाब मी त्यांना विचारू शकतो. आम्हाला शिक्षणाधिकाऱ्याने देखील सांगितलं आहे की तुम्ही विचारू शकता, परंतु आम्ही कायदेशीर त्यांच्याकडे नोटीस पाठवणार, त्याचं उत्तर शाळा आम्हाला देणार की हे राज्यगीत का लावलं जात नाही. आणि त्याच्या पुढे हे जे सरकार आहे, जे दंडात्मक कारवाई करणार आहे, जी कायदेशीर कारवाई करणार आहे, त्याच्यासमोर देखील आपण सामोरे जाणार आहोत. याच्यासाठी तमाम वसई विरारमधील सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून आम्हाला याच्याबद्दल अभिमान आहे की तुम्ही या चळवळीमध्ये प्रत्येक ठिकाणी याची सुरुवात विरारमधून करतोय. तुम्ही प्रत्येक विभागामध्ये सगळ्यांनी याची दखल घ्यायची आहे आणि शाळेला याचा जाब विचारायचा आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येक शाळेमध्ये निकाल लागणार आहे, पालक सभा होणार आहे, मीटिंग होणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही कायदेशीर तुम्ही मुख्याध्यापकांना, तुम्ही शाळेच्या संस्थेला हा विषय विचारू शकता. सामंजस्याने विचारायचा आहे, कारण या अनेक शाळांनी जाणून बुजून या राज्यगीताला विरोध करण्याचं काम देखील केलेलं आहे. तो विरोध सरकारपर्यंत कायदेशीर आपल्याला घेऊन जायचा आहे. आपण या चळवळीमध्ये सामील व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2023मध्ये जो सरकारने GR काढला, जो सरकारने आदेश काढला, याची एक छोटीशी व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे.
मी अटॅच करतोय. त्याच्यासोबतच सरकारने काढलेला जो GR आहे, तो GR देखील मी कायदेशीर तुम्हाला या ठिकाणी अटॅच करतोय. तो तुम्ही वाचू शकता, तो तुम्ही समोरच्या व्यक्तीला दाखवू शकता. ही चळवळ सामंजस्याने आहे, शांतपणाने ही चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे आणि लवकरात लवकर प्रत्येक शाळेमध्ये हे राज्यगीत लावलं जाईल याचा अभिमान मी बाळगतो. आणि आम्हाला प्रत्येक शाळेपर्यंत येण्याची गरज लागता कामा नये, हे प्रत्येक शाळेने समजून घ्यावं. यामध्ये विरारमधील जे सर्व काही राजकीय पक्ष आहेत, ज्याच्यामध्ये मराठीची आग आहे, मराठी बाणा आहे, तो प्रत्येक व्यक्ती राजकीय पोळी न भाजता, राजकारण न करता फक्त मराठी म्हणून पुढे येतील याचं मला भान आहे, याची मी अपेक्षा ठेवतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, आपल्या मुलाला तुम्ही हा प्रश्न विचारून त्याची खात्री करा आणि त्यानंतर जर राज्यगीत लावलं जात असेल तर कोणताही अडचण नाही, त्या शाळेचं नाव आपल्याला नमूद करायचं नाही आहे. ज्या शाळेमध्ये राज्यगीत लावलं जात नाही त्या शाळेचं नाव फक्त तुम्ही मेसेजमध्ये ॲड करायचं आहे, बाकी कोणतेही मेसेज करू नका, कोणतेही मेसेज करू नका. कृपया याची दखल घ्या. मी माझ्या मुलाच्या शाळेचं नाव या ठिकाणी नमूद करतो व्हिडिओच्या माध्यमाने. सेंट झेवियर स्कूल, पुन्हा एकदा बोलतोय, सेंट झेवियर स्कूल, विरार पश्चिम, विरार वेस्ट या शाळेमध्ये राज्यगीत लावलं जात नाही. याची विचारणा मी माझ्या मुलाला अनेक वेळा केली, त्याच्या प्रार्थनेमध्ये हे राज्यगीत ऐकवलं जात नाही. हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोचेल आणि मला अपेक्षा आहे ही सुरुवात होईल.